शुभविवाह या मालिकेच्या 24 जूनच्या भागामध्ये फायनली सत्यवानाला ज्याप्रमाणे सावित्रीने वाचवले त्याचप्रमाणे आपल्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी भूमी आता सावित्री बनलेली आहे. हो, आकाशला या सगळ्यामधून वाचवण्यासाठी संकर्षण अधिकारी यांचे सगळे गैरसमज दूर करत भूमी आता त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन येण्यासाठी आलेली आहे. आणि ती आता लपत छपत ज्या वेळेला संकर्षण अधिकारी यांच्या घरी एंट्री करते आणि त्याच वेळेला तिला समोर दिसतो तो म्हणजे तो फोटो. आणि हा फोटो असतो अपघातामध्ये गेलेल्या त्या दुसऱ्या बाईचा, जिच्या समोरच्या गाडीला आकाशच्या गाडीने धक्का दिलेला असतो. आणि ज्या वेळेला हा अपघात झाला त्याच वेळेला एक माणूस भूमीला म्हणालेला असतो की ती बाई अपघातात ऑन the spot गेलेली आहे, तुमच्या गाडीचा ज्याला धक्का लागलाय ती बाई ऑन the spot गेले ती बघा. असं म्हणताच भूमी ज्या वेळेला मागे वळून पाहते त्यावेळेला ती बाई जी दिसलेली असते आणि तिला आपल्या मिठीमध्ये घेणारा दुसरा तिसरा कोणी नाही तो संकर्षण अधिकारी असतो. आणि त्याच बाईचा फोटो आता त्याच्या भिंतीवरती टांगलेला बघून भूमीला जबरदस्त धक्का बसतो. आणि त्याच वेळेला संकर्षण अधिकारी पायऱ्या उतरत खाली येतात आणि ज्या वेळेला तो भूमीला पाहतो त्याच्यासमोर त्या अपघाताच्या आठवणी जशा तशा ताज्या व्हायला लागतात. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे ती पूर्णपणे ती आपली बायको मृत्यूच्या शय्येवरती पडलेली त्याला दिसत असते आणि या सगळ्याला जबाबदार आकाश आणि भूमी आहे असं मानून चालल्यामुळे आणि भूमीला साक्षात समोर बघितल्यावरती त्याचा आता रागाचा पारा चढतो. आणि तुम्ही इथे, यावरती भूमी म्हणते या बाई, यावरती तो सांगतो बायको होती ती माझी बायको, तुमच्या एका हलगर्जीपणामुळे आज मी माझी बायको गमावले. यावरती मग आता भूमी म्हणते I am sorry. यावरती तो हात दाखवत म्हणतो बास करा, सॉरी सॉरी हा एक शब्द तुमच्यासाठी किती सहज बोलण्यासारखा आहे. सॉरी बोलून सगळं संपतं का? अजिबात मला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये, जसा आलात तशा पावली परत जा. भूमी म्हणते ऐका ना, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. यावरती चिडलेला संकर्षण सांगायला लागतो पण मला तुमच्याशी एकही शब्द बोलायचा नाहीये. काय समजता काय तुम्ही लोकांचा जीव म्हणजे? रस्त्यावरून चालताना लोकांना किड्या मुंग्यांसारखं तुम्ही आता काहीही करू शकता का? किड्या मुंग्यांसारखं त्यांना कुठेही झटकू शकता का? हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, आज तुमच्यामुळे माझी बायको इथे आहे. ती या घराचा आधार होती, या घराचा आधारस्तंभ होती. तिच्या असण्याने घरामध्ये चहल पहल होती. तिच्यासोबत मला शेवटपर्यंत आयुष्य जगायचं होतं. शेवटपर्यंतच्या आयुष्याची आम्ही स्वप्न पाहिली होती. किती आणि कशी स्वप्न पाहिली होती आणि किती स्वप्न पूर्ण आमची अधुरी राहिली तुमच्यामुळे. तुम्हाला काय वाटतं, गाडी काढली, गाडी चालवली, कोणालाही ठोकलं, कोणालाही मारलं, काही होत नाहीये ना? पण एखाद्याचं आयुष्य बर्बाद होतं, एखाद्याच्या आयुष्याची वाट लागते, ही गोष्ट तुम्हाला कधी कळणारच नाही ना. तुम्हाला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ कळतो. इतकं सगळं झाल्यावरती आता इकडे तुम्हाला शिक्षा होऊ नये त्या कारणासाठी तुम्ही इथे आता वकिली करायला आला आहात ना. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही वकिली करा, कितीही काही करण्याचा प्रयत्न करा, पण मी या सगळ्यामध्ये तुम्हाला आणि तुमच्या नवऱ्याला जोपर्यंत शिक्षा मिळत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. यावरती भूमी सांगते, माझं ऐका ना, मी या कामासाठी तुमच्याकडे आलेलीच नाहीये. यावरती आता तो चिडलेला असतो आणि तो सांगतो, कामासाठी नाही आलात, या बारक्या लेकराला घेऊन का आलात? मला इमोशनली ब्लॅकमेल करायला ना की आम्हाला मूल आहे, आम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवू नका, आम्हाला उगाचच या सगळ्याचा त्रास करून घेऊ नका आणि आम्हाला सही सलामत सुटू दे, कोणतीही कंप्लेंट करू नका, हेच सांगण्यासाठी जर का तुम्ही इथे आला असाल तर आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुमच्याशी एकही शब्द काहीही बोलायचा नाहीये, असं म्हणत तो आता भूमीला तिकडून फटकारून लावत असतो. भूमी म्हणते, ऐका ना, मला तुमच्याशी ते बोलायचंच नाहीये, मी तुम्हाला काहीतरी वेगळंच सांगायला आलेली आहे, असं भूमी म्हणत असते. पण शंकरशण काही ऐकायला तयार नसतो. तो भूमीची कोणतीच गोष्ट ऐकून घेत नसतो, कारण त्याने त्याचं पूर्ण आयुष्य गमावलेलं असतं आणि हे आयुष्य पुन्हा आपल्याला मिळणार नाही. आणि हे गमावलेली बाई आता त्या माणसाची जीवाची भीक मागायला आपल्याकडे आले असं त्यांनी गैरसमज करून घेतलेला असतो. तुम्हाला काय माहिती हो की माणसांची स्वप्न ज्या वेळेला भंग होतात तेव्हा काय होतात, आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याला वाचवायला इकडे आलायत? बिलकुल नाही, मला तुमचं काहीही म्हणणं ऐकायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. माझ्या बायकोचा काय दोष होता, काय दोष होता आम्ही जे स्वप्न बघितली त्याचा, आणि तुम्हाला याचं काही कळत नाहीये. भूमी सांगते, ऐका ना, अहो मी तुम्हाला हे बोलायला आलेलीच नाहीये, मी माझ्या बाळासाठी आता तुम्हाला रिक्वेस्ट करायला पण आलेली नाहीये, मी खरंच काहीतरी वेगळं बोलायला आलेली आहे. पण शंकरशण तिचं काही ऐकत नसतो, तो आपल्याच दुःखात बुडालेला असतो आणि तो आता भूमीला इथून चालत्या व्हा चालत्या व्हा इतकंच बोलत असतो आणि सिक्युरिटी गार्डला बोलवतो. सिक्युरिटी गार्ड लवकरात लवकर इकडे या, का या इकडे आलेले आहेत असं म्हणायला लागतो आणि यांना आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढा असं सांगायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते, तुम्ही उगाचच रागराग करताय, माझं फक्त एकच म्हणणं ऐकून घ्या ना, ज्या आकाशला तुम्ही जेलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करताय तो. त्यावरती आता इकडे शंकरशण काहीच ऐकून घेत नसतो. आकाशची तब्येत खराब आहे किंवा या सगळ्यामध्ये आकाशला आपण वाचवण्याची गरज आहे हे त्याला काहीही समजूनच घ्यायचं नसतं आणि चिडलेला शंकरशण फक्त आणि फक्त भूमीला हकलवून द्यायला सांगत असतो. भूमी पोट तिडकीने बोलत असते. तितक्यात सिक्युरिटी गार्ड तिकडे येतो आणि शंकरशण सिक्युरिटी गार्डवरती चिडतो. तुम्हाला सांगितलं होतं ना की आत्ताच्या आत्ता इकडे कोणी पाठवायचं नाहीये, मग तुम्ही कसली ड्युटी करताय, या बाई आतमध्ये आल्याच कशा, असं म्हणत तो आता त्याच्यावरती चिडतो. यावरती सिक्युरिटी गार्ड सांगायला लागतो, ओ बाई, का तुम्ही माझी नोकरी घालवायला बसलायत? मी तुम्हाला बाहेरच सांगितलं होतं ना की साहेब खूप डिस्टर्ब आहेत, तुम्ही आतमध्ये येऊ नका, मग तरी सुद्धा तुम्ही आतमध्ये का आलात, काय गरज पडली होती तुम्हाला आतमध्ये यायची, असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, ऐका ना ओ दादा, माझं ऐका ना, खरंच मला खूप महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे. पण कुणीही भूमीचं काही ऐकत नसतं ना भूमीला काही समजून घ्यायला तयार असतं. मग आता इकडे भूमीला तो सिक्युरिटी गार्ड बाहेर घेऊन जातो. तोपर्यंत आता इकडे सिक्युरिटी गार्डने बाहेर आणल्यावरती भूमी अजूनही ओरडत असते, ऐका ना डॉक्टर साहेब, माझं एकदा ऐका ना. पण संकर्षण काही ऐकत नसतो ना सिक्युरिटी गार्ड ऐकत असतो. इकडे तोपर्यंत रागिणी वाट पाहत असते ती आपल्या नवीन माणसाची, कधी एकदा तो आपल्याला सगळं काही सत्य येऊन सांगतोय आणि त्यानंतर मग तो येतो. आणि त्यावरती इकडे रागिणी म्हणते, काय झालं, संकर्षण अधिकारी पोहोचला का तिकडे? यावरती तो म्हणतो, तो पोहोचला पण नाही आणि पोहोचणार पण नाही आणि तुम्हाला खूप मोठ्या दोन खबरी मला द्यायच्या आहेत. यावरती रागिणी म्हणते, दोन खबरी आणि त्या कसल्या? यावरती तो सांगायला लागतो, सगळ्यात महत्त्वाची खबर म्हणजे संकर्षण अधिकारी कधीच आकाशची ट्रीटमेंट करणार नाहीत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, का? यावरती तो सांगतो, कारण ज्या गाडीचा अपघात झाला ना आकाशमुळे, ती गाडी मुळातच आता संकर्षण अधिकारी यांची होती आणि या अपघातामध्ये आकाशमुळे त्यांच्या बायकोचा ऑन the spot मृत्यू झालेला आहे आणि त्यांची बायको ऑन the spot गेलेली आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे रागिणी सांगते, अरे वा, म्हणजे देनेवाला जब भी देता छप्पर फाडके तसं झालं. म्हणजे हा संकर्षण अधिकारी कधीही आकाशची मदत करणारच नाही का? यावरती आता तो म्हणतो, नाही, भूमी गेली होती तिकडे, पण तरी सुद्धा मदत करण्यासाठी त्यांनी आता नकार दिलाय आणि तिला तिकडून पाठवून लावलंय. यावरती मग आता इकडे सांगायला लागते रागिणी, अरे वा, हे तर आपल्या खूपच पथ्यावरती पडलेलं आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, मॅडम फक्त इतकंच नाही तर अजूनही खूप मोठी बातमी आता तुमच्यासाठी माझ्याकडे आहे. यावरती ती सांगते, अजून बातमी, अजून कसली बातमी आहे? यावरती तो सांगायला लागतो, तुम्हाला काय सांगू, या संकर्षण अधिकारीचा एक मित्र आहे आणि तो मित्र आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे आणि तो मित्र मला माहिती आहे, वरुण रानडे. वरुण रानडे नावाचा एक मित्र आहे जो मित्र आपली मदत करू शकतो. यावरती मग आता रागिणी म्हणते, म्हणजे काय, मला नाही कळलं. यावरती आता तो सांगतो, अहो हा संकर्षण अधिकारी याच्यावरती कोणताही डाग जरी नसला ना तरी वरुण हा पूर्ण दलदलीत अडकलेला आहे. संकर्षण अधिकारी कोणत्याही प्रकारची काही चुकीची कामं करत नाही, त्याला जमेल तितकं चांगलीच कामं तो करतो, पण हा वरुण रानडे आहे ना, हा मात्र एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे आणि त्याचं आणि माझं हे असंच तुमच्यासारखं रिलेशन आहे. त्याची काही कामं होती ना, ती कामं मी या सगळ्यामध्ये अशीच केलेली आहेत आणि म्हणून मला तो माहिती आणि त्यामुळे मला आता या वरुण मार्फत संकर्षणकडे पोहोचणं सहज शक्य होणार आहे आणि आपल्यासाठी हा खूप मोठा मोहरा आहे. असं म्हटल्यावर ती रागिणी विचार करायला लागते. इकडे तोपर्यंत तो सिक्युरिटी गार्ड भूमीला तिकडून हकलवून लावत असतो आणि तिला बाहेर टाकत असतो. ज्या वेळेला तो सिक्युरिटी गार्ड भूमीला बाहेर फेकत असतो, भूमीला तो सांगत असतो, अहो मॅडम का मला त्रास देताय, मी तुम्हाला सांगतोय ना, तुम्ही जर का असंच हे चालू ठेवलं तर मला माझी नोकरी गमवावी लागेल, प्लीज मॅडम प्लीज. पण भूमी काही कोणाचं ऐकायला तयार नसते. भूमी या सगळ्यामध्ये आता सारखी सारखी डॉक्टर साहेब ऐका ना, डॉक्टर साहेब ऐका ना असं आपल्या नवऱ्याच्या जीवासाठी आकांत करत असते. बरं, हे सगळं चालू असताना भूमी पुन्हा पुन्हा सिक्युरिटी गार्डचा हात सोडवते आणि शंकरशणला बोलवण्यासाठी आत जायला निघते. पण सिक्युरिटी गार्ड तिला पुन्हा पुन्हा आता हाताने फटकारत असतो. भूमीला कळतच नसतं की काय करू जेणेकरून यांना समजेल की माझी कंडिशन काय आहे, माझ्या नवऱ्याची कंडिशन काय आहे, त्याचा जीव वाचवणं किती महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर सुद्धा भूमीची कुणीच मदत करायला येत नसल्यामुळे हतबल झालेली भूमी आता इकडे गेटच्या बाहेर उभी असते आणि त्या सिक्युरिटी गार्डला पुन्हा पुन्हा विनंती करत असते, पण तो तिला बाहेर काढतो आणि लॉक लावतो. मग भूमी आता बाहेर येते आणि देवी आई काय माझ्यासोबत हे सगळं मांडलंयस तू असं म्हणायला लागते. म्हणजे काही झालं तरी सुद्धा आकाश हा तुझं लेकरू आहे, तुला किती मानतो तो, आणि जर का आज त्याच्या जीवावरती बेतले आणि त्याचे उपचार फक्त संकर्षण अधिकारी करू शकतात आणि ते माझी गोष्ट ऐकायला तयारच नाहीयेत, तर आता तुझं कसब आहे, तुझ्या लेकराला वाचवणं हे तुझं कसब आहे. इकडे तोपर्यंत मानसी खूपच अस्वस्थ असते आणि ती आता अथर्वला म्हणत असते, काय झालं असेल तिकडे, ताईला ते अधिकारी डॉक्टर भेटले असतील का, त्यांनी तयारी दाखवली असेल का यायची? यावरती आता इकडे अथर्व म्हणतो, जर का तसं घडलं असतं तर भूमिताईचा आपल्याला कॉल आला असताना भूमिताई आपल्याला बोलली असती ना आणि भूमिताईने आपल्याला सांगितलं असतं, पण तसं काही झालेलं नाहीये, आपण थोडा वेळ वाट बघूया. तोपर्यंत डॉक्टर येतात आणि काय झालं, भूमी मॅडमचा फोन आला होता का, डॉक्टर साहेब येत आहेत का? यावरती आता इकडे अथर्व म्हणतो, आमचे प्रयत्न चालू आहेत, म्हणजे भूमिताई प्रयत्न करत आहे. यावरती डॉक्टर साहेब म्हणतात, हे बघा, प्रयत्न करून नुसतं चालणार नाहीये, ॲक्शन घ्यायला पाहिजे, कारण आकाशची कंडिशन क्रिटिकल होत चालले आणि थोडा वेळ जर जास्त गेला ना तर संकर्षण अधिकारी सुद्धा येऊन काही करू शकणार नाहीयेत, ही गोष्ट लक्षात घ्या. असं म्हटल्यावरती मानसी म्हणते, नाही नाही, मी ताबडतोब ताईला कॉल करते. आणि मग आता अथर्व इकडे लगेचच भूमीला कॉल लावतो. भूमिताई काय झालं, डॉक्टर साहेब येत आहेत का? यावरती भूमी बिचारी रडतच असते आणि ती आता सांगते की हे बघ, मी ना डॉक्टर साहेबांना घेऊन येतेच आहे. यावरती लगेचच आता इकडे अथर्व तिचा फोन बोलत असताना पोलीस इन्स्पेक्टर तिला दिसतात. ज्यावेळेला भूमी देवी आईची प्रार्थना करत असते, अगदी देवी आईने पाठवावं तसे पोलीस इन्स्पेक्टर येतात आणि आता ते म्हणतात, भूमी मॅडम अहो तुम्ही इथे? यावरती भूमी म्हणते, सर तुम्ही इथे कसे काय? यावरती ते सांगायला लागतात, मला गायकवाडांनी या केसची चौकशी करायला सांगितले आणि ह्यांची सुद्धा गाडी होती ना संकर्षण अधिकारी डॉक्टरांची, तर त्या संदर्भात चौकशी करायला मी इकडे आलोय. यावरती भूमी म्हणते, माझं ना त्यांच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, तर तुम्ही त्यांची माझी गाठभेट घडून देऊ शकाल का? यावरती ते पोलीस सांगायला लागतात, ठीक आहे मॅडम, मी प्रयत्न करतो. आता इकडे देवी आईने पाठवल्याप्रमाणे ते पोलीस अधिकारी आलेले असतात आणि ते भूमीची मदत करायला तयार होतात. भूमी आता देवी आईचे आभार मानते आणि तूच माझ्या मदतीला धावून आलीस पोलीस इन्स्पेक्टरच्या मदतीने. आता एकदा का संकर्षण अधिकारीने माझी भेट घेतली ना तर मी त्यांना त्यांचा डॉक्टरी फर्जची शपथ घालून माझ्या आकाशला बरं करायला लावीन, असं म्हणत ती पुन्हा एकदा गेटमध्ये येते. इकडे तोपर्यंत रागिणीचा माणूस तिला आता वरुणचा फोटो दाखवत असतो आणि ज्या वेळेला तो तिला वरुणचा फोटो दाखवतो आणि त्याच वेळेला मग आता ती सांगते, हे बघ आपण एक काम करूया, सध्या ह्या वरुण रानडे याला ना पार्क करून ठेवूया एका साईडला, ज्या वेळेला त्याची गरज लागेल त्याला पार्किंगमधून काढायचं आणि वापरायचं. सध्या फोकस करायचा आहे तो म्हणजे संकर्षण अधिकारी यांच्यावरती, त्यामुळे तू लक्ष ठेव या वरुणवरती किंवा वरुणशी संबंध ठेव, पण तरीसुद्धा याच्यावरती सध्या फोकस करायची गरज नाहीये. मी तुला नंतर सांगेन की याच्यावरती कधी फोकस करायचा आणि याच्यावरती कधी कॉन्सन्ट्रेट करायचं. सध्या फक्त संकर्षण अधिकारी हेच टार्गेट ठेव. इकडे तोपर्यंत अथर्वचा पुन्हा फोन करत मानसी सांगायला, इकडे भूमी सांगायला लागते, मी घेऊन येतेच आहे संकर्षण अधिकारींना, आकाशची तब्येत कशी आहे? त्यावरती अथर्व म्हणतो, तुला जर का यायला लेट झाला तर डॉक्टर साहेबांनी सांगितलं की उशीर होईल. मग आता तोपर्यंत इकडे संकर्षण बाहेर येताना भूमीला दिसतो आणि त्यानंतर भूमी अथर्वला सांगते, अथर्व फोन ठेव कारण डॉक्टर साहेब बाहेर आलेत. मग आता डॉक्टर बाहेर आलेले असतात इकडे इन्स्पेक्टर साहेबांसोबत बोलत बोलत आणि त्याच वेळेला भूमी आता त्यांच्या समोर येते आणि तो सांगत असतो इन्स्पेक्टर साहेबांना, याच्यामध्ये ज्याची कोणाची चूक आहे त्याला जास्तीत जास्त शिक्षा ही झालीच पाहिजे. यावरती डॉक्टर साहेब म्हणत असतात, म्हणजे पोलीस सांगत असतात, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आमच्या बाजूने जे करायचे आहे ते प्रयत्न नक्कीच करू. तितक्यात भूमीला पाहिल्यावरती अधिकारींचं डोकं फिरतं आणि आता ही मुलगी इथे काय करते, मी सांगितलं होतं ना सिक्युरिटी गार्ड तुम्हाला की ह्याला इथे का आणलेत. यावरती तो सांगतो, या मॅडमना किती समजावलं, या माझं काही ऐकतच नाहीयेत. भूमी म्हणते, ऐका ना एकदा प्लीज माझं ऐका. यावरती इन्स्पेक्टर साहेब सुद्धा सांगायला लागतात की अहो मी ह्यांना ओळखतो. यावरती आता इकडे डॉक्टर चिडतो आणि तो सांगतो, तुम्ही ओळखताय त्याचं मी काय करू, मला ह्या मॅडमशी बोलायचं नाहीये, मी तुम्हाला म्हटलं ना कुणीही यांना ओळखत असलं तरी सुद्धा काही उपयोग नाहीये, यांना आत्ताच्या आत्ता इथून निघून जायला सांगा, असं म्हणत चिडलेले डॉक्टर साहेब भूमीला हकलावायला लावतात. भूमीला आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, यांचं एकदा म्हणणं तर ऐकून घ्या, मी यांना चांगलं ओळखतो, या बाई उगाचच कुणाला त्रास देणार नाहीयेत. पण ते काही ऐकायला तयारच नसतात. भूमी आता सांगत असते, ऐका ना. यावरती तो सांगतो, हे बघा ज्याच्यामुळे माझ्या बायकोची अवस्था झाली ना, माझी बायको मला सोडून गेली, त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे. भूमी सांगते त्यांना शिक्षा मिळालेलीच आहे, न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा तो भोगतो आहे. असं म्हणत भूमी आता सुरुवात करते आणि भूमी सगळं सांगायला लागते की ब्रेक फेल झाल्यामुळे हे सगळं घडलंय किंवा ब्रेक फेल झाल्यामुळे आकाशची गाडीचा ताबा सुटला आणि त्यामुळे अपघात झालेला आहे आणि त्यामुळे हे सगळं घडलंय. तुम्ही उगाच चुकीचा अर्थ काढताय आणि आत्ता त्यांना तुमच्या ट्रीटमेंटची गरज आहे. बरं, आता इतकं सगळं कळल्यावरती सुद्धा संकर्षण मदत करायला तयार नसतो आणि त्यावरती भूमी सांगायला लागते की तुम्हाला तुमच्या डॉक्टरी पेशाची शपथ आहे, तुम्ही माझ्या आकाशला वाचवा. यावरती संकर्षण सांगायला लागतो, हे जर का असं तुम्ही करणार असाल ना तर मी माझा डॉक्टरी पेशा सोडायला तयार आहे, पण त्या माणसाला वाचवायला तयार नाही ज्याच्यामुळे माझी बायको मेली. असं म्हणत तो पण हट्टाला पेटतो. भूमी आपल्या नवऱ्याला वाचवायला हट्टाला पेटलेली असते आणि त्याच वेळेला आता इकडे शंकरशणने नकार दिल्यावरती भूमी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये येते आणि त्याच वेळेला तिच्या समोर आता इकडे पौर्णिमाचं वाक्य येतं. पौर्णिमा सांगत असते, आई आत्ताच डॉक्टरांनी आकाशला डेड डिक्लेअर केलेलं आहे, आकाश गेलाय. आणि हे वाक्य भूमी ऐकते आणि तिथल्या तिथे थबकते. आता खरंच पौर्णिमा जे बोलते ते खरं आहे की नक्की अजून काय घडलंय हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.